नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
पचास पचहत्तर अस्सी पंच्याण्णव उन्यासी सौ उन्यासी सौ रुपया तीन राहुल पटक. पचहत्तर पचास है पचपन
शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
मग तर काढत नाही कपडे काढून.
शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पंचावन्न रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
है सत्तर सौ है अस्सी
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव.
है पंच्याण्णव
शेतकरी मित्रांनो, सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये पावसात भिजलेल्या कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, सात हजार आठशे पंच्याण्णव रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
गेलं नाही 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 त्याला नाही. अठ्ठ्याहत्तर सौ है है तीस पैंतीस है चालीस है है पचपन है साठ सत्तर है सत्तर है सत्तर पचहत्तर अस्सी पचासी उन्यासी सौ उन्यासी सौ रुपया तीन. नंबर. अरे याला तर म्हणतात गुच्चलगाव काय माल आणले तो काय ना अठ्ठ्याहत्तर सौ अठ्ठ्याहत्तर पचास साठ पचहत्तर अस्सी पचासी नब्बे पंच्याण्णव उन्यासी सौ उन्यासी सौ रुपया तीन.
शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे पाच रुपये फरदड कापसाचा भाव. शेतकरी शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे पाच रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे पंधरा रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे चाळीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
एकोणऐंशी पंचवीस.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे पंचवीस रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे तर सात हजार सहाशे रुपया पावसात भिजलेल्या कापसाला भाव दिला आहे.
शहात्तर. एकोणऐंशी पंचवीस.
शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, सात हजार नऊशे पंचेचाळीस रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे तर सात हजार पाचशे रुपया रेंटच कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.